ज्ञानोबा आणि तुकोबारायांची खऱ्या अर्थानं वारकरी संप्रदायावर फार फार त्यांचे उपकार आहे. आपण वारकरी संप्रदायाचे सर्वजण पाईक आहोत, लक्षपूर्वक आहे का? बहुतांशी बरीच मंडळी म्हणतात की वारकरी संप्रदाय ज्ञानोबाराय, तुकोबाराय, गोरोबा काका, नामदेव महाराज या संतांनी सुरू केला असं म्हटलं जातं. पण तुम्हाला सांगू, वारकरी संप्रदाय ज्ञानोबारायानं तुकोबारायानं सुरू केला नाही महाराज. वारकरी संप्रदायाचं मूळ सांगतो ऐका, वारकरी संप्रदायाचं मूळ सांगतो. प्रातस्मरणीय निवृत्ती बाबा वक्ते यांनी आदिशक्ती ब्रह्म चित्कला मुक्ताई ग्रंथ लिहून ठेवला. त्या प्रस्तावनेमध्ये त्यांनी असं सांगितलं, 1032 साली पंढरपुरात पहिलं उत्खनन झालं. किती साल? 1032 साल. 1032 साली पंढरपुरामध्ये पहिलं उत्खनन झालं. त्या उत्खननामध्ये शिलालेख सापडले. त्या उत्खननामध्ये शिलालेख सापडले. त्या शिलालेखावरती वारकरी संप्रदायाचा उल्लेख आहे. नीट आहे का? त्या शिलालेखावरती वारकरी संप्रदायाचा उल्लेख आहे. आमची सगळी संत मंडळी मृदुमाचार्य, आपली सगळी संत मंडळी 1100च्या नंतरची. सापडलं कधी? 1032. त्यावेळेला त्या असणाऱ्या शिलालेखावरती वारकरी संप्रदायाचा उल्लेख आहे. याचा अर्थ असा बाब, वारकरी संप्रदाय हा अनादी आहे. हा वारकरी संप्रदाय अनादी आहे. अनेक संतांनी वारकरी संप्रदायाचं मूळ शोधण्याचा प्रयत्न केला, पण बघा ना, यश आलं आमचे शांती ब्रह्म नाथबाबा पैठण निवासी. नाथबाबांनी वारकरी संप्रदायाचं मूळ शोधलं आणि त्यांनी सांगावं, एका जनार्दनी वैष्णव वैष्णव, एका जनार्दनी वैष्णव वैष्णव, एका जनार्दनी वैष्णव शिरोमणी महादेव. मग सगळ्यात पहिले वारकरी कोण? सगळ्यात पहिले वैष्णव कोण? तर भगवान महादेव. कोण आहे? महादेव. मग महादेवापासून वारकरी संप्रदायाची परंपरा सुरू आहे. अजून प्रमाण देऊ. आदिनाथ गुरु आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा पूर्ण अभंग बघून घ्या. आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा मच्छिंद्र तयाचा मुख्य शिष्य. मच्छिंद्राने बोध गोरक्षासी केला, गोरक्ष वळला गहिनी प्रसादे ज्ञानदेव सार. आली का परंपरा तिथे? आली परंपरा तिथं? मग एका बाजूला तुकोबाराय आहे, एका बाजूला ज्ञानोबा आहे. आपल्याला मी अंडरलाईन करायला सांगितलं की एका शब्दाला, त्याचं नाव आहे सुख. त्याचं नाव काय? सुख. जगद्गुरु तुकोबारायला आपण या ठिकाणी विचारूया, तुमचं संसाराबद्दल काय मत आहे? परमार्थ आणि संसार दोन बाजू वेगवेगळ्या आहे बरं. तुकोबारायला विचारूया, तुमचं संसाराबद्दल काय मत आहे? संसारात सुख मिळालं का दुःख मिळालं? तर तुकोबारायला सांगितलं, जाळून संसार बैसलो अंगणी. तुकोबारायचे प्रमाण आहे महाराज.
संसाराच्या नावे घालविया शून्य, संसाराच्या नावे घालविया शून्य,
संसाराच्या नावे तानपुरा लावा, घालून या शून्य, वाढता हा पुण्य धर्म केला. अजून प्रमाण देऊ अजून.
दुःख बांधवडी आहे हा संसार, दुःख बांधवडी आहे हा संसार.
दुःख बांधवडी आहे हा संसार, सुखाचा विचार नाही कोठे. अजून तुकोबारायचे साधू संतांचे प्रमाण आहे. संसार दुःख मूळ चहूकडे इंगाळ, विश्रांती नाही कोठे, रात्रंदिवस तळमळ. अजून प्रमाणे सोडिला संसार माया तयावरी भार. मला वाटतं एवढ्या मुद्द्यापुरते बस झाले एवढे प्रमाण, कशाला लांबवायचे घेणे देण्याच. हा, आपल्याला कळलं एवढं बस. तुकोबाराय म्हणतात संसारामध्ये मला दुःख दिसलं म्हणून संसाराचा त्याग केला, मला सुख कुठे भेटलं? मी मुद्दा म्हणून बोलतो बरं का, संसारी जीवालाही सुखाची अपेक्षा आहे आणि परमार्थिकालाही सुखाची अपेक्षा आहे. ऐकताय तुम्ही? तुम्ही म्हणत परमार्थात तर सुखच दिसतं बाबा, आणि कशाला अपेक्षा करावी असते ना. हा, गायकाचा थोडा जरी आवाज कमी केला तर ती चार वेळा सांगत आवाज वाढव, घासा दुखतो ना. अपेक्षा सुखाची आहे परमार्थात. आजचा जो परमार्थ चालला ना मला, आजचा परमार्थ राईस प्लेट परमार्थ आहे. हा, कीर्तनकारांना सुद्धा तारखा घेताना 41 आणि 51,000 मागावी. ही कीर्तनाची आचारसंहिता नाही बरं. हा, ही कीर्तनाची आचारसंहिता नाही. आणि तुम्हाला एक सांगू का मायबाप, तुम्ही जेवढा अति करा तेवढी माती होत असते, होत असते की नाही? कीर्तनाचे पैसे मागून घेणाऱ्या बाबानं परमार्थ बंद करावा आणि त्यांनी तमाशा करावा. काय करावं? त्यांनी नारायणगावला जावं, आम्ही सकाळी तिकडून जा. हा, कशा करता सांगतो, हा आचरणीय परमार्थ नाही. जगद्गुरु तुकोबारायनं अभंगाच्या गाथ्या करता 13 दिवस अनशन व्रत केलं. अनशन व्रत म्हणजे अन्न पाणी सोडलं, रडत बसले तुकोबाराया, देवा अरे आयुष्यभराची पुंजी पाण्यामध्ये बुडवली म्हणजे नारायण मानव. ऐकताय तुम्ही सर्वजण? 13 दिवसानंतर तुकोबाराचा अभंगाचा गाथा जशाचा तसा पाण्यावर देवाने आणला. आणला की नाही? आणि आमच्या सारख्या कीर्तनकारांना त्याच असणाऱ्या गाथेतला एक अभंग करावा, सकाळी तोच, दुपारी तोच, संध्याकाळी तोच, वर्षभर तोच, 51,000 रुपये कीर्तनाचे मागायचे. आमच्यासारख्या बाबा लोकांना तुकोबाराचा एक एक अभंग वर्षाकाठी 25 लाखाला विकला. विकला का नाही? त्या तुकोबाराने सांगावा रे मला संसारात सुख भेटला नाही, संसाराचा त्याग केला. आणि आमचं सगळं संसाराकरताच चाललं की हो? चाललं की नाही? इथून गेल्यानंतर पाकिट बायकोच्याच हातात आहे, आहे की नाही? संसाराकरताच चाललं दादा सगळं. तुकोबाराय म्हणतात संसारामध्ये मला दुःख दिसलं म्हटले म्हणून संसाराचा त्याग केला. तुकोबाराची भूमिका आहे. येते लक्षात? आता दुसऱ्या बाजूला ज्ञानोबाराची भूमिका पाहूया. आपल्याला सुख बघायचे बरं, काय बघायचे? सुख. ज्ञानोबाराची भूमिका आपण या ठिकाणी पाहूया. ऐका, तत्पूर्वी तुम्हाला एक प्रश्न विचारतो मी. तुकोबाराने संसार केला की नाही? मोठ्याने बोला. अरे हो माना की केला की नाही? ज्ञानोबारायनं ज्ञानोबारायण नाही, मला माहित होतं तुम्ही नाहीच म्हणणार आहे, कारण तुम्हाला मला फक्त एकच संसार माहिती आहे, मिचमिच्या डोळ्याची एक बायको चार लेकरं, याच्या पलीकडे दुसरा संसार काय माहिती? ऐका ना बाबा, तत्पूर्वी ज्ञानोबाराची भूमिका मांडत असताना थोडासा ज्ञानेश्वरीचा आधार घेऊया. ज्ञानोबारायने ज्या ज्या वेळेला शरीरा संबंधानं बोलण्याचा प्रयत्न केला त्यावेळेला ज्ञानोबारायनं प्रत्येक असणाऱ्या ओवीमध्ये नाश शब्द घातलाय. ऐका ना, नाश शब्द. दुसरा अध्याय उचका, दुसरा अध्याय 135 क्रमांकाच्या ओवीपासून खालच्या ओवी बघायच्या, 134 पासून खालच्या ओवी बघायच्या. ज्ञानोबारानं ज्या ज्या वेळेला शरीर संबंधानं बोलायचा प्रयत्न केला त्या प्रत्येक ओवीमध्ये ज्ञानोबारानं नाश शब्द घातला. ओवी सांगू सांगू ओवी, उपजे ते नाशे नाशिले ते पुनरपि दिसे, हे घटिका यंत्र जैसे परिभ्रमे. अजून ओवी सांगतो.
आणि शरीर जात आगवे हे नाशिवंत स्वभाव, म्हणून तुवा झुंजावे पंडुकुमरा.
अजून एक ओवी सांगतो. जैसे जीर्ण वस्त्र सांडीजे मग नूतन विणीजे, तैसे देहांतराते स्वीकारीजे चैतन्यनाथे. ज्या वेळेला अर्जुनानं आपतेष्टांना समोर पाहिलं ना, अर्जुन बोलू लागला, देहाकडे पाहिलं अर्जुनानं आणि अर्जुन बोलू लागला, देवा आता मी यांना मारणार आहे आणि हे मरणार आहे. त्याही वेळेला देवानं हेच सांगितलं, अर्जुना तू देहाकडे लक्ष केंद्रित केलं, पण तुला खरं सांगू अर्जुना, तू धरोनी देह विमानाते दिठी सुनी शरीराते, मी मारिताही मरते म्हणत आहास. ज्ञानोबा म्हणतात तू मारणारा नाही, ते मरणारे नाही, मरण ज्याला ज्याच्या त्याच्या कर्माने येणार आहे, म्हणून तुझं लक्ष शरीराकडे ना. सांगितलं हे शरीर नाशिवंत देह, नश्वर असणार हे शरीर म्हटले. पण गंमत आहे का बरं का, थोडं खाली यायचं अजून दुसऱ्या अध्यायामध्ये. ज्ञानोबारानं शरीरा संबंधानं बोलताना नाश शब्द घातला, पण ज्या वेळेला जीवा संबंधानं बोलायला गेले ना बाबा, त्यावेळेला महाराज ज्ञानोबाराची भाषा बदलली. तुम्ही संस्थेत येणार पोरांनो सगळे? हा, लक्षपूर्वक आहे का, तुमच्या करताही महत्वाचं आहे. ज्या वेळेला शरीरा संबंधानं बोललं त्यावेळेला नाश शब्द घातला, जीवा संदर्भानं बोलायला लागले त्यावेळेला शब्द काय आहे का? जीवा संदर्भानं बोलत असताना म्हणतात, हा अनादि नित्य सिद्धू निरुपाधी विशुद्धू म्हणून शस्त्राधिक छेदून घडिया. जीवा संदर्भानं बोलताना सांगतात जीव कसा आहे, तो अनादी आहे, तो कसा आहे? आनंदी, अनादी नित्य सिद्धू निरुपाधी विशुद्धू. या ओवीचा वरचा श्लोक आहे. नैनम छिंदंती शस्त्राणि नैनम दहती पावका न क्लेदयंत्यापो न शोषयती मारुतः. जीवा संदर्भानं जीव कसा आहे म्हणतात. हा मुद्दा का मांडतोय याची गरज आपल्याला पुढे सिद्धांत पटवून देण्याकरता सांगतोय, याची पुढे गरज आहे. शरीरा संदर्भानं काय बोलले? शरीर कसं आहे? अरे बोला ना तुम्ही.
नाशिवंत.
नाशिवंत आहे. आणि जीव कसा आहे? अनादी, त्याला जन्म नाही, मरण नाही. आता चला ज्ञानोबराच्या भूमिकेकडे पर्यंत आपण जाऊ. इथपर्यंत मुद्दा लक्षात आला. ज्ञानोबराची भूमिका बघूया. सुख विचारलं तुकोबारा, तुकोबारानं सांगितलं दुःख बांधवडी आहे हा संसार, संसारा दुःखमुळं तुकोबारानं सांगितलं. आलं लक्षात? ज्ञानोबाराकडे एक साधक गेला, साष्टांग प्रणिपात केला, लोटांगण घातलं, लोटांगण घातलं आणि ज्ञानोबारायाला प्रश्न विचारला. बोलू लागले ज्ञानोबारायाला, माऊली मी संसारी जीव आहे, खरं सांगू म्हणले मला संसारात प्रत्येक ठिकाणी दुःखच दिसलं, सांगा ना मला संसारात सुख कधी मिळेल? ऐकताय तुम्ही काय प्रश्न विचारला? मला संसारात सुख कसं मिळेल, कुठं मिळेल? ज्ञानोबाराय म्हणतात तू स्वार्थी आहे म्हटले. हे विश्वाची माझे घर किंवा आता विश्वात्मके देवे. ज्ञानोबाराय म्हणतात मी विश्वाकरता प्रार्थना केली, तू एकटा माझ्याकडे स्वार्थी म्हणून आला, तू विचारतो मला सुख कुठे मिळेल. ज्ञानोबाराय म्हटले तुझ्या एकट्याच नाही, मग
अवघाची संसार
ज्ञानोबाराय म्हणतात अवघाची संसार सुखाचा करीन. काय म्हणतात? अवघाची संसार सुखाचा करीन. आपण कोणत्या शब्दाला अंडरलाईन केली आहे? मी अजिबात कीर्तनातून बाहेर जाणार नाही, मी बरोबर रेषेनच चालणार, तुम्ही बी रेषेनच चाला. ज्ञानोबाराय ते म्हणतात अवघाची संसार सुखाचा करीन आनंद भरीन तिन्ही लोकी. तुम्ही कीर्तन ऐकतात नक्की?
नक्की ऐकतात ना? तुम्हाला प्रश्न नाही पडला? कीर्तनात प्रश्न पडायला पाहिजे आणि समाजाने कीर्तनकाराला जाब विचारायला पाहिजे. तू सांगतो ना, दे उत्तर. हा प्रश्न कोणाला पडतो तुम्हाला सांगू का? ज्याला थोडं कीर्तन कळतं, थोडं नाही कळत त्याला प्रश्न पडतो. ज्याला चांगलं कीर्तन कळतं त्याला प्रश्न पडतो. ज्याला ढेकळं कीर्तन कळत नाही ना, ते नुसतं बाबाकडे पाहत. कीर्तनात प्रश्न पडला पाहिजे. 10 मिनिटापूर्वी मी बोलून गेलो, तुकोबारायची भूमिका मांडत असताना तुकोबारायला सांगितलं, मला संसारात काय मिळालं? दुःख मिळालं, सुख मिळालं नाही. आणि दुसऱ्या बाजूला ज्ञानोबाराय म्हणतात, अवघाची संसार सुखाचा करीना. मग ज्ञानोबारायचं खरं का तुकोबारायचं खरं? आता प्रश्न पडला की नाही? ज्ञानोबारायचं खरं का तुकोबारायचं खरं? दोघांचं खरं.
संसारी आलिया एक सुख आहे, संसारी आलिया एक सुख आहे, आठवा ते पाये विठोबाचे,
यांचं खरं का त्यांचं खरं? यांचं खरं. त्यांचं नाही, यांचं नाही, मग यांचं खरं. महाराज म्हणतात अवघाची संसार सुखाचा करीना आणि ते म्हणतात दुःख. दोघांपैकी खरं कोणाचं? तर दोघाचंही खरं, दोघांचंही खरं. तुकोबारायानं संसाराचा त्याग केला, सुख भेटलं नाही म्हणून. पण कोणत्या संसाराचा त्याग केला? जो तुम्ही आम्ही संसार करतो तो. ल्यावे खावे बरी असावे सदैव, हेची करी हाव संसारी. जेवढे संसारी जीवन ना, प्रत्येकाला अपेक्षा सुखाची. तुकोबाराय म्हणतात शरीराकरता जर केला जाणारा संसार आहे, त्या संसारामध्ये मला दुःख आणि दुःख दिसलं म्हणून त्याचा त्याग केला. दुसऱ्या बाजूला ज्ञानोबारायाची भूमिका सांगितली. ज्ञानोबाराय म्हणतात तुम्हाला सुख अपेक्षित आहे ना, अवघाची संसार सुखाचा करीन, तुमचा सगळ्याचा संसार सुखाचा करीन, मी तुम्हाला सर्वांना सुख देईन. पण कोणत्या संसारासाठी? तर जीवाच्या संसारासाठी. शरीराकरता एक संसार आहे आणि जीवाकरता एक संसार आहे. म्हणून शरीरा संदर्भानं ज्ञानोबारायानं नश्वर म्हणून सांगितलं, अगोदर भूमिका स्पष्ट केली. पण जीवाच्या बाबतीत ज्ञानोबाराय म्हणतात जीव कसा आहे? अनादी आहे. म्हणून ज्ञानोबारायाची भूमिका, ज्ञानोबाराय म्हणतात अवघाची संसार सुखाचा करीन, सुख पाहिजे ना, पण जीवाचं सुख. आणि तुकोबाराय म्हणतात शरीराचं सुख मी त्याग केला. दोन्ही संसारामध्ये सुख आपण पाहतो ना, दोन्ही संसारामध्ये एक साम्य. काय साम्य? दोन्ही संसार धनाशिवाय चालत दोन्ही संसार धनाशिवाय चालत नाही. ऐकताय तुम्ही? शरीराकरता जे सुख अपेक्षित आहे सर्वांना, त्याच्याकरता सुद्धा अपेक्षा कशाची आहे? धन मिळविले कोट्यान कोटी, सवे नाही रे नाही रे, सवे नाही रे नाही रे, लंगो ते धन संपणार आहे. पण जीवाकरता जे धन अपेक्षित आहे, जेणेकरून जीवाला सुख मिळेल, ते धन असं ते नदी कधी न संपणार आहे. त्या धनाचं नाव आहे परमार्थ महाधन, जोडी देवाचे चरण. मग परमार्थात सुख आहे ना अपेक्षित आहे. का हो महाराज, तुम्ही म्हणता अवघाची संसार सुखाचं करीन. ज्या असणाऱ्या जीवांकरता तुम्ही संसाराचं सुख सांगता, अवीट असणारं सुख सांगता, त्याच समाजानं तुम्हाला मांडे भाजण्याकरता खापर भेटू दिलं नाही. ज्ञानोबारायाची भूमिका बघा. त्या समाजानं तुम्हाला मांडे भाजण्याकरता खापर मिळू दिलं नाही. मायबाप, तुम्हाला खापर मिळालं नाही, मग तुम्ही कोणाच्या जीवावर संसार सुखाचा कराल म्हटले? आता प्रमाण दिलं ना अवघाची संसार सुखाचा करीन, त्याचं पुढचं चरण बघा. जाईन गे माये तया पंढरपुरा, भेटेन माहेरा आपुलिया. ज्ञानोबाराय म्हणतात, अरे मला तुम्हाला सुख देण्याकरता मला कुठं जाण्याची गरजच नाही. मग माझा बापच एवढा मोठा आहे. म्हटले किती मोठा आहे? ते म्हणतात माझा बाप पाटील आहे. माझा बाप कोण आहे? पाटील आहे. आणि कुठं राहतो? ते म्हटले पंढरपूरला राहतो. कुठे आहे पंढरपूर? आता हे जर कीर्तन फडात असतं तर प्रमाण द्यावं लागलं असतं. कुठे आहे पंढरपूर? भीमातीरी. ज्ञानोबाराय सांगतात तुम्हाला सुख पाहिजे ना, कुठे विचारलं? माझा बाप भीमातीरी एक पंढरपुरा पाटील महाराजा सार्वभौमाचा बाप पाटील म्हणले. हा कुठं? भीमा तीरी एक वसविले नगर, त्याचे नाव पंढरपूर रे. तेथील मोकाशी, मोकाशी म्हणजे पाटलाच्या वरची पदवी आहे. आजही पंढरपुरात मोकाशी राहतात. तेथील मोकाशी देवाचं मोठं पण सांगितलं, चार भुजा त्याशी, चार हाताला वाटितो. आणि आणखीन एक महत्वाचं मोठे पण सांगितलं, बायला 16,000 रे. सगळ्यात जास्त मोठे पण बायला म्हणजे बायका किती?
16,000.
त्या जर आत्ता असत्या तर 1500 गुणिले 16,000 करा. 1500 करा नाही तुम्हाला? अय लाडक्या बहिणी हो, 1500 हा बंदच व्हावा, ते बंद खरंच बंद व्हावा. घेण्या त्यांची बोट मोडायला बसली माझ्याकडे. आणि ते बंद व्हावं म्हणजे 2100 चालू व्हावं असं मला म्हणा. आता खुश झाले का नाही? काळजी करू नका, होती होती. 16,000 बायका कोणाकडं? आणि याच्यापेक्षा दुसरं मोठे पण नाही. आपल्याला किती बायका आहे हो? किती किती आहे?
एक नाही तर दोन.
दोन कोणाला आहे? दोन कोणाला आहे? वरबोट करा. मी विचार करतो दोन कसा सांभाळीत असेल तो सांभाळून दोन बायका. अरे आपल्याला एक आहे बाबा सांभाळायला ना की नऊ आणती.